काय शिकवलं, तू घरचं बघ, समाजाचं बघून. हे दुर्दैव आहे. त्यावेळी टिळकांनी घरातला गणपती रस्त्यावर आणला आणि अशी मंडळ स्थापन केली. आज एक एक गावात पाच पाच मंडळ असतात, त्यावेळी एक एक मंडळ स्थापन झाली तर खूप मोठी गोष्ट होती. तर लोकमान्य टिळकांनी घरातला गणपती रस्त्यावर आणला आणि लोकांना काय सांगितलं, तुझं काय घरातलं, मला पोरगा विना झालाय, मला गाडी पाहिजे, माझं बायकोची भांडणं चालल्या, पोरगं माझं ऐकत नाही, असलं काय मागायचं असलं तर ते घरातल्या गणपतीकडे मागायचं. आणि जो चौकात गणपती बसवते त्याच्याकडे काय मागायचं, समाजाचं संघटन होऊ दे, समाजात वाईट शक्तीचा कुठलाही प्रादुर्भाव होऊ नये, त्यानंतर राष्ट्रासाठी तरुणांनी एकत्र यावं, तरुणांनी जागरूकता करावी, समाज उपयोगी कार्य घ्यावं, असं लोकमान्य टिळकांनी त्यावेळी कार्यक्रम घेतला. म्हणून गणेशोत्सव लोकमान्य टिळकांनी सुरू केला. पण आज सगळीकडे हिडस प्रकार सुरू आहे तरुणांच्या. तरुणांना हे टिळकांचा उद्देश माहित नाही किंवा समाजाने पण सांगितलं नाही आणि आपल्या आई वडिलांनी सुद्धा त्या मुलांना सांगितलं नाही की कशासाठी तू जगणं पाहिजे. त्यावेळीचे आई वडील काय सांगायचे की तुझं जगणं हे सर्वप्रथम भारत मातेसाठी जगणं पाहिजे, त्यानंतर आपल्या गुरूंच्यासाठी पाहिजे आणि मग आई वडिलांच्यासाठी पाहिजे. पण आताच्या आई वडील काय सांगतात, तुझं जगणं फक्त आमच्यासाठी पाहिजे आणि तुझ्या पोराबाळांच्यासाठी पाहिजे आणि तुझ्या बायकोसाठी पाहिजे, समाजासाठी जगू नकोस म्हणून सांगतात. हे दुर्दैव आहे. त्यावेळी लोकमान्य टिळकांनी असे प्रत्येक ठिकाणी व्याख्यानं घेत होते, कार्यक्रम घेत होते, पवाडे गात होते. त्यावेळी चापेकर बंधू म्हणून तीन सख्खे भाऊ होते आणि त्यावेळी त्या पुण्यावर जिल्हाधिकारी म्हणून रँड नावाचा अधिकारी आला होता तिथं काम करायला. तर तिथं प्लेग नावाची साथ भयानक मोठ्या प्रमाणात पसरलेली. आता जसा कोरोनाचा काळ आहे, माहित आहे ना कोरोना, की एकटा गावातला मेला म्हटलं की 2-4 दिवसात दुसरा मरायचा, दुसरा मेला म्हटलं की तिसरा मरायचा, अशी कोरोनाची परिस्थिती होती, सगळीकडे आपण बघितलंय. तशाच पद्धतीचं प्लेगचं त्यावेळी पुण्यात घडत होतं की एकट्याला जाऊन पूर्ण आले की दुसरा गल्लीतला मेलेला आहे, दुसऱ्याला जाऊन पूर्ण आले की तिसरा मेलेला आहे. त्यावेळी रँड नावाच्या अधिकाऱ्यानं गावाची झाडे झडती घ्या म्हणून आदेश दिला आणि झाडाझडती इंग्रज कसे घेत होते, आपल्या ज्या माता भगिनी आहेत, श्वेताताईंनी सांगितले की छेड काढतात आज मुलींची नालायक, रस्त्याच्या टपरीवर उभारून गुटखा खाऊन थुकणारे जी नालायक आज तरुण आहेत, ज्यांना आई वडिलांनी संस्कार चांगले दिले असले तरुण रस्त्यावर उभारून छेड काढतात. त्यावेळी इंग्रजांच्या काळात सुद्धा तसेच लोक होते आणि ते आपल्या स्त्रियांची विटंबन करत होते. त्यावेळी शनीचा पार म्हणून आज पुण्यात तुम्ही गेला असाल तर आज सुद्धा शनीचा पार तिथं आहे, फरसानाकारच गल्ली म्हणून आहे, जिथं लोक चापेकर बंधूंनी ठेवलं होतं आणि शनीचा पार म्हणून आहे असा कट्टा. आपला आता मंदिर, तुमच्या इथं मंदिर आहे बघा सर, तिथं कट्टा आहे मोठाच्या मोठा, तसा कट्टा होता. त्या कट्ट्यावरती आपली विटंबना होऊ नये म्हणून 102 बायकांनी डोकं आपटून जीव दिला अक्षरशः. म्हणजे हे स्वातंत्र्य मगाशी तुम्हाला सांगितलं ना, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालं नाही. 6,40,000 क्रांतिकारकांनी बलिदान दिल्यानंतर हे स्वातंत्र्य आमच्या पदरात मिळाले. आम्हाला इंग्रजांनी जाताना भीक मागून दिले नाहीत की टाटा टाटा बाय बाय, आम्ही लई कंटाळा आला तुमच्या देशात जाऊन, आता हे तुम्हाला स्वातंत्र्य घ्या, आम्ही जातो, असं म्हटले नाही त्याने. तर इंग्रज घाबरलेत, कारण तिथले जे इंग्रज अधिकारी होते त्यांना आपल्या क्रांतिकारकांनी बंदुकीच्या गोळ्या घालून ठार मारले. त्यामुळे इंग्रजाचे जे अधिकारी इकडे येत होते काम करायला, तर ते घाबरायला लागले, आम्हाला भारत देशात जायचं नाही, कारण कवा कोण बी उठतोय आणि भाट करून गोळी मारतोय आणि संपवतोय, अशी दहशत आपल्या क्रांतिकारकांची घडली होती, म्हणून आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. तर चापेकर बंधू ज्यावेळी लोकमान्य टिळकांना भेटले, त्यांचं भाषण ऐकल्यानंतर आपल्याला वाटतंय ना, मला बी देशासाठी काहीतरी केले पाहिजे, समाजासाठी काहीतरी केले पाहिजे. आता आपण परमपूज्य सद्गुरू सच्चिदानंद बाबांचं वक्तृत्व ऐकल्या, भाषण ऐकल्यानंतर आपल्यालाही वाटतं की मला पण काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे, राष्ट्रासाठी मला पण काय केलं पाहिजे. असं तुमच्यासारखेच चापेकर बंधू सख्खे तीन भाऊ होते. ते तीन भावांनी लोकमान्य टिळकांचं भाषण ऐकलं आणि भाषण ऐकल्या वेळेला त्यांनी जाऊन सांगितलं की टिळक साहेब, आम्हाला काम करायचं आहे. त्यावेळी कागद आणि पेन होता, आत्ताच्यासारखं मोबाईल नव्हता की लोकमान्य टिळकांना मी एखादा मेसेज टाकला की लोकमान्य टिळक कुठं आहे, मला देशाबद्दल काम करायचं आहे म्हणून तुम्ही मेसेज बघता, असं त्यावेळी नव्हतं. तर लोकमान्य चापेकर बंधूंनी लोकमान्य टिळकांच्या घरी गेलेत आणि एका कागदावर मला काय करायचं आहे देशासाठी हे लिहून लोकमान्य टिळकांच्या समोर तो कागद दिला. लोकमान्य टिळकांनी फक्त तो कागद वाचला आणि तो कागद चुरगाळला आणि चापेकर बंधूंचा जो दामोदर चापेकर होता त्याच्या तोंडावर तो कागद भिरकाडून मारला. काय वाटलं असेल बघा चापेकर बंधूंना की मला देशासाठी काम करायचं आहे, तुमच्यातली दोन मुलं इथं उठून आलेत की बाबा आणि आम्हाला समाजासाठी काम करायचं, आम्हाला ही अडचण आहे आणि तुम्ही पडा. आणि बाबा उठले आणि तो कागद भिरकाडून मारला तर आपल्याला लाज वाटणार ना. तर ते चापेकर लाजले आणि ते विचारले, अहो चापेकर, तुम्ही भाषणं तर मोठमोठी करतायसा आणि मला समाजासाठी हे काम करायचं आहे म्हणताना तुम्ही तो कागद भिरकाडून लावलाय. त्यावेळी लोकमान्य टिळकांनी काय म्हणलं, तुमच्या जर भावना या कागदावर लावल्या हे खरंच जर तुमच्या वाटत असते तर आज रँड नावाचा अधिकारी पुण्यात जिवंत फिरला नसता. म्हणजे लोकमान्य टिळकांना काय सांगायचं, जिथे अन्याय होतोय तिथं तुम्ही निवेदन देऊ नका किंवा त्याच्या पायधरणी करू नका, त्याला संपवा, म्हणजे त्याचं घाबरून दुसरा अत्याचार करणार नाही. आज दोन तीन दिवसापूर्वीची घटना आहे बघा, नाशिकला काय नांदेडमध्ये एका आपल्या तरुणीला रस्त्यावर टू व्हीलरवर बसवून दोन नालायक तरुण तिला बस स्टँडवरून उचलून न्यायला लागले आणि 5:25चा मॉब आहे, पण तो मॉब शंडासारखा तिथे उभारला. 2 दिवसापूर्वीची घटना आहे बघा. आज त्या पोलिसांनी आज त्या दोघांना उचलले. आज 2 दिवसापूर्वीची घटना, आता ते व्हॉट्सअपला सगळीकडे व्हायरल व्हायला लागले. बस स्टँडवरनं एका मुलगीला उचलले त्या दोन नालायकांनी, मोटरसायकलवरनं कोंबून घेऊन चाललेत आणि तरी तिथं आजूबाजूला बसलेला शंड समाज काय केला नाही. असले शंड असण्यापेक्षा त्यांनी जगू नये देशात, असे लोकमान्य टिळक म्हणायचे. आणि चापेकरांना हे कळाल्यानंतर चापेकरांनी दिवस निवडला 1998. त्यावेळी तिथं हिरक महोत्सव म्हणून होता आणि मुंबईमध्ये जी इंग्लंडची राणी होती त्या इंग्लंडच्या राणीचा पुतळा मोठा होता. तो पुतळा आता नसायचं कारण हेच एकमेव आहे की दिवसभर तो पुतळा म्हणजे गोरी, इंग्लंडची लोक गोरी आहेत सगळ्यांना माहित आहे ना, तर गोरा पुतळा होता. आणि चापेकरांना ते लक्षात आले की काय तर आपल्याला ह्याच्या विरोधात आवाज उठवायला पाहिजे. तर चापेकरांचे तुमच्यासारखे असे 5-10 मित्रांना त्यांनी एकत्र घेतलं, मुंबईला चालत गेलं, पुण्यातनं मुंबईला चालत गेलं आणि रात्री पहाटेच्या 3 वाजता त्याच्यावर डांबर ओतलं आणि सकाळी उठल्यानंतर सगळीकडे चर्चा झाली की अरे आईला काल तर ही राणी गोरी होती, आज काळी कशी काय झाली. तर असं ते चापेकरांनी केलं आणि त्याच्यानंतर रँड नावाच्या अधिकाऱ्याला गोळ्या घालून ठार मारले. गोंद्या आला रे म्हणून एक तुम्ही युट्यूबला वगैरे बघितला तर पिक्चर आहे बघा, गोंद्या आला रे म्हणून, तो पिक्चर तुम्ही अवश्य बघा. तर त्याच्यात तुम्हाला कळेल की लोकमान्य टिळकांनी हे काम कशासाठी केलं. आज आम्हाला वाटतं की स्वातंत्र्य आम्हाला काय मिळालं नाही, आम्हाला फक्त आनंदात मिळाले. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी फक्त जिलेबी खाण्यासाठी आम्ही साजरे करतोय. आमच्या आई वडिलांनी आम्हाला सांगितलं नाही किंवा समाजातील कोणीही लोकांनी सांगितलं. राजकीय नेते येतात, भाषण करतात आणि निघून जातात, पण हे स्वातंत्र्य झाल्यानंतर आपण जगायला कशासाठी पाहिजे हे आम्हाला कोणी सांगितलं नाही. हेच आता प्रत्येक ठिकाणी हायस्कूलमध्ये श्वेताताई असतील किंवा स्वामीजी असतील अशा माध्यमातून हे सगळीकडे आम्ही सांगायला लागलो की हे स्वातंत्र्य आम्हाला कशासाठी मिळालं आहे आणि का हे स्वातंत्र्य आम्हाला टिकवायचं आहे. भविष्यात जर आम्ही असंच राहिलो तर आपल्याला स्वातंत्र्य टिकणार नाही.
परकीय येऊन आपल्यावर राज्य करतील. गांधीजींनी म्हटलं होतं बघा की देशावर जर इंग्रज गेले तर गोरे इंग्रज जातील आणि काळे इंग्रज राज्य करतील. आज तशीच अवस्था आहे. आज राजकीय लोक आपल्यावर राज्यच करत आहेत ना. आपण ते एवढा मोठा भ्रष्टाचार झाला तरी आपण त्यांना उत्तर विचारू शकत नाही. का विचारू शकत नाही? कारण आम्हालाच काय माहिती नाही. आपण मोबाईल घेतोय, आता घरी गेल्यानंतर सगळेजण मोबाईल घेत आहे. मोबाईलवर काय आपण गेम खेळतोय, काय तर म्हणजे इकडचे तिकडचे व्हिडिओ बघतोय, रील बघतोय, स्टेटस बघतोय, पण समाज उपयोगी काम बघत नाही. RTI म्हणून एक समाज अण्णा हजारेंनी जे आंदोलन केलं, त्याच्यात अण्णा हजारेंनी आपल्यावर एक उपकार केलं की त्यांनी RTI एक कायदा पास केला. त्या RTI मध्ये तुमच्या गावात कुठेही भ्रष्टाचार झाला असेल, तुम्हाला.